नमस्कार. काकर्दे दिगर ग्रामपंचायतीत लॅपटॉपसह इतर साहित्याची चोरी, अज्ञातांनी 60 हजाराचे साहित्य केले चोरून. शहादा तालुक्यातील सारंगखेडा हद्दीतील काकर्दे दिगर येथील ग्रामपंचायतीत असलेल्या साहित्याची चोरी झाल्याची घटना दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी रात्री घडली. त्यात 20,000 रुपये किमतीचे लेनोवा कंपनीचे ऑल इन वन संगणक, 30,000 रुपये किमतीचे हायपा कंपनीचे LED street light, काही लाईट बंद अवस्थेत असलेले व काही चालू स्थितीत असलेले, पाण्याची मोटर नमुना नंबर 5चे एकूण अंदाजे 20 रजिस्टर, नमुना नंबर 8चे एक रजिस्टर, अंदाजपत्रकाची फाईल, वाउचर नमुना 12ची फाईल, मोजमाप पुस्तिका, शासकीय कामाचे अंदाजे 100 फोटो, ग्रामसभा इतिवृत्तचे एकूण 6 रजिस्टर, मासिक सभा इतिवृत्त एकूण 6 रजिस्टर, महिला सभा इतिवृत्त एकूण 2 रजिस्टर, एक विवाह रजिस्टर, 2 TCL register, शासकीय करारनामाचे 2 फाईल, घरकुल योजनांचे फाईल, आधार कार्ड नंबरची फाईल तसेच इतर जुने वापरते दस्तऐवज व करारनामे असा एकूण 60,000 रुपये किमतीचे साहित्य चोरून नेल्याची घटना घडली आहे. म्हणून सारंगखेडा पोलीस ठाण्यात ग्रामसेविका सोनाली संजय चव्हाण यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरुद्ध भारतीय न्याय संहितेचे कलम 305, 331(2), 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सारंगखेडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप आराक यांच्या आदेशान्वये घटनेचा अधिक तपास चुनीलाल ठाकरे हे करीत आहे. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.